नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत त्यामध्ये खूप सारे शेतकऱ्यांचे अर्ज हे त्रुटी काढल्याच्या कारणाने पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. आता आपल्या जे अर्ज आहेत हे पेंडिंगमध्ये जोपर्यंत आपण स्टेटस चेक करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपला अर्ज पेंडिंग पडला आहे की नाही. तर आपला ऍप्लिकेशन नंबर म्हणजे ID number, जो अर्ज भरताना आपल्याला ID number भेटतो तो ID नंबरने आपला ऍप्लिकेशन स्टेटस चेक करणं खूप गरजेचं आहे. आता त्याबद्दल मेसेज पण पाठवले जातात, पण खूप साऱ्या शेतकऱ्यांचे असं झालेलं आहे की त्यांना त्रुटी आलेली आहे, त्यांचे अर्ज पेंडिंग पडलेले आहे, पण त्यांना अजूनही मेसेज आलेलेच नाही. तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की सर्वांनी आपले स्टेटस नक्की चेक करा. वाट पाहण्यात काही उपयोग नाही. तुम्ही किती दिवस जरी वाट पाहिली तरी तुमचा अर्ज जर त्रुटी कारणाने पेंडिंग पडला असेल, काही दस्तावेज काही कागदपत्र कारणाने पेंडिंग पडला असेल तर तो अप्रूव्ह कधीच होणार नाही. तर त्यासाठी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून एकदम सोप्या पद्धतीने आपण कसं आपले स्टेटस चेक करायचं, स्टेटस चेक केल्यानंतर एका 2 मिनिटात त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट कसं अपलोड करायचं, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रांपर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत, आपल्या फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर वेबसाईटवर आल्यावर लाभार्थी सुविधा या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 4 नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थी सुविधा. यामध्ये स्टेटस चेक करा. स्टेटस चेक करावर क्लिक केल्यानंतर आपला जो ID number आहे तो ID number या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर ID number टाकल्यानंतर आपलं स्टेटस आपल्याला दाखवेल. त्या स्टेटसमध्ये या ठिकाणी एक डॉक्युमेंट या शेतकऱ्याला अपलोड करायला सांगितलं आहे. तर आपल्यालाही अशा प्रकारे स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटसमध्ये जर कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलं असेल तर या ठिकाणी पाहू एका साईडला तुमचं डॉक्युमेंट अपलोड करायचं, कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलं आहे त्या साईड दुसऱ्या साईडला अपलोडचं ऑप्शन आहे. त्या डॉक्युमेंटमध्ये आपण चॉईस करू शकतो. आपल्या कॅम्प्युटर असेल मोबाईलमध्ये जे डॉक्युमेंट आपल्याला पहिल्यांदा सेव्ह करून ठेवायचं आहे. नंतर या ठिकाणी एका साईडला जे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे ते दिलेलं आहे, एका साईडला अपलोड करण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. तर या मध्ये आपण डॉक्युमेंट सिलेक्ट करू आपल्या गॅलरीमधने, आपल्या PCमध्ये किंवा आपल्या मोबाईलमध्ये करा असेल त्यामध्ये करा, कुठेही असेल ते फक्त सेव्ह करून ठेवायचं आहे अगोदर डॉक्युमेंट. आणि डॉक्युमेंट हे 500 KBच्या आतमध्ये पाहिजे आपल्याला. तर अपलोड केल्यानंतर सबमिट होण्याच्या अगोदर आपल्या मोबाईलवर एक OTP येतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर यामध्ये आपण डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं, सिलेक्ट केल्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येतो. तर OTP आल्यानंतर जो रजिस्टर नंबर असतो त्यावर एक OTP येतो. OTP टाकल्यानंतर आपलं ॲप्लिकेशन रिसबमिट होतं. रिसबमिट झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एकदा स्टेटस चेक करायचं आहे. तर या ठिकाणी OTP टाकून घेऊया पहिल्यांदा आपण. तर OTP टाकून घेतला आहे तर ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला पुन्हा एकदा स्टेटस नक्की चेक करायचं आहे. स्टेटस पेमेंट झालेलं आहे असं दाखवून देतो.